श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सदगुरु या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काल आपण अध्याय तिसरा याची मराठीतून माहिती पाहिली. आज आपण अध्याय चौथा, आजचा भाग खूप छान आहे. अध्याय चौथा, श्री गुरु दत्तात्रयाची जन्मकथा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकांना दत्त जन्माख्यान सांगू लागले. ते म्हणाले, वत्स, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेले ब्रह्मदेव. या हिरण्यगर्भाला ब्रह्मांड असेही म्हणतात. त्याची दोन शकले झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माजींनी त्यामध्ये 14 भुवनांची रचना केली. 10 दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व कामादी षडविकार उत्पन्न केले. मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य आणि वशिष्ठ असे 7 मानसपुत्र निर्माण केले. अनुसया या अग्निऋषीच्या पत्नी, त्या महान पतिव्रता होत्या. पतिसेवेने त्यांचा पुण्यप्रभाव इतका वाढला की पुण्याईच्या बळावर त्या स्वर्गाच्या स्वामिनी होतात की काय अशी देवांना चिंता वाटू लागली. इंद्रादिकांनी ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करायला सांगितले. इंद्र म्हणाले, अनुसया पतिभक्त आहेत. त्यांचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो. त्यांना त्रास होऊ नये म्हणून अग्नी, वायू, पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात. त्यांना उपद्रव झाल्यास त्या आम्हाला शाप देतील की काय अशी सतत भीती वाटते. यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी. तेव्हा अनुसयाचे सत्व पाहण्यासाठी त्रिदेव भिक्षुकरूपाने अग्नीच्या आश्रमात आले. त्यावेळी ते ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनुसया एकट्याच होत्या. त्यांनी त्यांना हाक मारली व म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहेत. तुम्ही इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून इथे आलो आहोत. अनुसयांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. तेव्हा ते म्हणाले, आम्ही स्नानादी कर्मे करूनच आलो आहोत. आता येईपर्यंत थांबणे आम्हाला अशक्य नाही. म्हणून त्वरित भोजन देत असाल तर ठीक, नाही तर आम्ही जातो. त्यांचे म्हणणे मान्य करून अनुसयांनी त्यांना आश्रमात नेले.
त्यांना पाटावर बसवले आणि पात्रे मांडली. तेव्हा ते म्हणाले, सती, आम्ही तुमच्या सौंदर्याची कीर्ती ऐकून इथे आलो आहोत. तुमच्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुमचे सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून तुम्ही नग्न होऊन आम्हाला वाढणार असाल तरच आम्ही जेवू, अन्यथा निघून जाऊ. तेव्हा हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मे आहेत हे अनुसयाच्या लक्षात आले. मग अतिथी विन्मुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन होते आणि विवस्त्र होऊन वाढावे तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. अशा परिस्थितीत आपण करायचे तरी काय? अर्थात प्रसंग बिकट असला तरी मार्ग काढलाच पाहिजे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्याची परीक्षा आहे, तीच माझे रक्षण करेल असा विचार करून त्यांनी त्यांच्या मागणीला होकार दिला. या स्वयंपाकगृहात गेल्या. तिथे विवस्त्र होऊन पक्वानाची पाने उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तीनही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून बाहेर आल्या. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकाची तीनही बालके झाली. ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली. अनुसया अचंबित झाल्या. मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आल्या. मात्र सुलभ वात्सल्याने त्यांना पान्हा फुटला. त्यांनी एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले. त्या त्रिदेवाच्या मातोश्री झाल्या. त्यांनी तिघांना नाहू माकू घातले आणि पाळण्यात घालून निजवले. मध्यान्हसमयी आश्रमात परतले तेव्हा पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनुसयांनी त्यांना वृत्तांत सांगितला. अग्नींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूपखूण जाणली आणि बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले. तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रकट झाले. त्यांनी अग्नी व अनुसया यांची प्रशंसा केली आणि इतर मागण्यास सांगितले. अग्नींनी अनुसयाशी चर्चा केली व म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलाच आहात तर माझे पुत्र म्हणून इथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून ते तीनही देव स्वस्थानी परतले. अग्नी अनुसया त्यांनी या बालकाचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्म, विष्णू, महेश यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र माते सन्मुख उभे राहिले. दुर्वास म्हणाले, आई, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे, मला निरोप द्या. चंद्र म्हणाला, मी तारांगणात राहून तुमच्या चरणाचे नित्य दर्शन घेईन. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईल आणि पृथ्वीवरील वनस्पतीचे पोषण करीन. विष्णुमूर्ती दत्त तुमच्यापाशी राहून तुमची सेवा करतील.
अनुसया यांनी त्यांना जाण्याची आज्ञा दिली. विष्णू दत्तरूपाने अग्निआश्रमी राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठाई स्थापन केले. तेव्हापासून दत्त हे अग्नि अनुसया यांचे पुत्र आणि श्रीविष्णूचे अवतार असूनही दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिले. हे दत्तात्रय महाप्रभू हेच गुरु परंपरेचे मूळपीठ आहेत. दत्त जन्माची ही अद्भुत कथा ऐकून नामधारकांना अपार धन्यता वाटली. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.